आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. संस्थेची चौकशी करीत कायदेशीर कारवाई करा, अन्यथा आमरण उपोषण. भगवानसिंग जमादार. प्राथमिक आश्रमशाळेत 1999 पासून स्वयंपाकी पदावर कार्यरत आहे, परंतु संस्थेने माहे फेब्रुवारी 2024 पासून बळजबरीने निवृत्ती घेण्यास भाग पाडले व माझे माहे मे 2024 ते आज अखेरपर्यंत वेतन बंद असून मी व माझ्या कुटुंबावर फार मोठे आर्थिक संकट कोसळले असून उपासमारीची वेळ आलेली आहे. मला संस्थेत पुन्हा रुजू करून घ्यावे, तसं न झाल्यास मी अमरण उपोषणाला बसणार, अशी माहिती संस्थेतील कर्मचारी भगवानसिंग अजबसिंग जमादार यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिरपूर तालुक्यातील अजनाड येथील वि.जा.भ.ज प्राथमिक आश्रमशाळेत मी 1999 पासून स्वयंपाकी पदावर कार्यरत आहे. मात्र संस्थेने फेब्रुवारी 2024 पासून बळजबरीने निवृत्ती घेण्यास भाग पाडले असून अखेरपर्यंत वेतन बंद केला आहे. पुन्हा संस्थेकडे दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी विनंती अर्ज सादर केलेला असून मला पुन्हा रुजू करून घ्यावे व संस्थेने मला दिनांक 1 डिसेंबर रोजी रुजू केले, परंतु सुनावणीच्या संदर्भात देऊन माझ्याकडून दिनांक 5 डिसेंबर रोजी राजीनामा द्यावा असे सांगितले. मी संस्थेतील चेअरमन व संचालक मंडळ यांना विचारणा केली असता माझी काय चूक झाली की माझा राजीनामा घ्यावा लागत आहे. संस्था चालकांनी त्यांचे उत्तर न देता उडवाउडवीचे उत्तर देऊन त्यांचा राजीनामा घेतला. आजपर्यंत त्यांचं वेतनही बंद केलं आहे व संस्थेपासून दूर ठेवून त्यांच्यावर अन्याय करीत आहे. या सर्व गोष्टींपासून मी व माझ्या कुटुंबावर फार मोठे आर्थिक संकट कोसळून उपासमारीची वेळ आली आहे. तरी जिल्हाधिकारी तसेच प्राथमिक शिक्षण विभाग व सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन दिले आहे. तात्काळ संस्थेची चौकशी होऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमरण उपोषण करेल असा इशारा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलाय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
अजब सिंग जमादार. मी अर्पण सेवाभावी संस्था म्हणजे आत्ताची जी सेवाभावी संस्था आहे ती अर्पण सेवाभावी संस्था, याच्यात मी 1999पासून कार्यरत आहे. 14 महिन्यापासून मी वेतनाला वंचित आहे. माझं वेतन बंद करण्यात आलेलं आहे आणि माझ्याकडून काहीही गुन्हा नसताना दादागिरीमध्ये माझ्याकडनं राजीनामा लिहून घेतलेला आहे. याची दखल प्रशासन घेत नाही आहे. मी वेळोवेळी सर्वांना अर्ज फाटे केलेले आहेत, म्हणून मी आता उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
कधीपासून उपोषणाला बसणार?
20 तारखेपासून मी उपोषणाला बसणार आहे. आमरण उपोषणाला बसणार आहे 20 तारखेपासून.
काय मागणी काय आहे तुमची?
माझं वेतन सुरळीत व्हावं आणि ही जी सखोल चौकशी, सर्व डुप्लिकेट विद्यार्थी ही फसवणूक जी चालू आहे याची सखोल चौकशी व्हावी.
कर्मचाऱ्यांचा जो त्रास आहे, कर्मचाऱ्यांना जो त्रास दिला जातो आहे, वेळोवेळी ही संस्था विक्री जाते. नवीन येणारा प्रशासन हे कर्मचाऱ्यांना खूप त्रास देतं आहे आणि पैसे वसूल करण्याचं यांचं ध्येय झालेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.